सो layoff झाल्यानंतर आम- आम्ही आता थोडंसं एक स्नॅक्स सेंटर सुरू करायचं म्हणतोय. सध्या टू व्हीलरवर सेल करून बघूया किती व्हायचं आहे ते. आम्ही तयारी करतोय. पोहे उपीट हे दोघं तिघे जण सकाळी टू व्हीलरवर आम्ही पोहे उपीट विकून प्रयत्न करतोय किती आम्ही त्यात पैसे कमवू शकू.
झालं.
पैशापेक्षा यश मिळतंय नाही मिळतंय.
येस, यश मिळतंय नाही मिळतंय माहीत नाही आहे. मी बरेच दिवस, दोन चार दिवस झाले खूप खूप डिप्रेशन्समध्ये गेलेलो की आता काय करायचं, आता काय करायचं, नोकरीसाठी प्रयत्न करायचे.
बाय.
पण एक विचार आला की परत नोकरी नवीन हे करणार, त्याच्यात परत काहीतरी प्रॉब्लेम झाले आणि हा एक मोठा धक्का होता माझ्यासाठी. तर ॲटलिस्ट जवळपास लाखापेक्षा जास्त इन्कम महिन्याला होता आणि एकदमच असं आलं आहे की हातात काहीच नाही आहे. अशा सिच्युएशन्समध्ये आपले खर्च, एक्सपेन्स सगळे मॅनेज करणं कठीण होतं. माणूस हतबल होतो, बट माझ्यामते तर प्रयत्न करत राहायला पाहिजे की ह्या गोष्टी आयुष्यात घडतात. एक आपल्याला चांगला संदेशही असतो की अशा गोष्टी घडू शकतात.
आता काय करायचं?
सो आपण तेवढा विचार न करता पुढे जाणं गरजेचं असतं. चुकीच्या गोष्टीमुळे काढणं ही खूप दुर्दैवी बाब आहे. राजकारण हे नुसतं देशाच्या ह्याच्यातच नसून कंपन्यांमध्ये, प्रायव्हेट कंपन्यांमध्ये पण असतंय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे वरिष्ठ लोक, जे खूप वरिष्ठ लोक असतात, ज्याच्यात कंपनीचा हातभार असतो, तेही यात इन्व्हॉल्व होतात, त्यांनाही मजा वाटते. आणि तसाच काहीसा राजकारणाला बळी पडून असा निर्णय माझ्या अगेन्स्ट घेतला. पण ठीक आहे, आपण एक पॉझिटिव्हली घेऊन एक पुढे जाऊन काहीतरी करायचा प्रयत्न करू. तर बघू उद्या आमचा पहिल्या दिवशी आम्हाला <clears throat> सुरुवात कशी होते. सध्या आम्ही टू व्हीलरवरच सध्या टू व्हीलरवरच आम्ही विकायचा प्रयत्न करणार आहोत. Because प्रयत्न करणार आहोत because कमी खर्चामध्ये आम्हाला काय होतं आहे, किती निघतं आहे हे बघायचं आहे. सो आम्ही थोडे दिवस टू व्हीलरवर जाऊन विकायचं आहे. क्लाउड किचन आम्ही चालू केलं होतं, बट त्याला तेवढंसं आम्हाला काय हे वाटलं नाही. सो आम्ही आता म्हणतात ना, सुरुवात परत शून्यातनंच करायची आहे. आणि आता परत बघायला गेलं तर परत शून्यामध्ये आलेलो आहे अचानक नोकरी गेल्यामुळे.
दोन दिवसावर आमच्या मुलीचा बड्डे पण आहे, बट आम्ही सेलिब्रेट करायचं ठरवलं, पण त्या एक आनंदाने सेलिब्रेट करणं होणं मुश्किल आहे आम्हाला. बट स्टील थोडंसं वाईट पण वाटतं अशा वेळी ही गोष्ट घडू नये त्यावेळी घडली आहे. आणि हतबल राहून निराश होऊन जाण्यापेक्षा आम्ही खंबीरपणे अशा ह्या संकटाला सामोरं जायचा निर्णय घेतला. आणि उद्या आम्ही पहिल्या दिवसाने सुरुवात करतोय. छोटासा स्नॅक्स विकून प्रयत्न करतोय की काय यश येतोय. सो बघू उद्या काय होतंय ते.
पहिल्या दिवसाचा एक्सपिरियन्स आपण तुमच्याकडे शेअर करू.
Thank you. पहिला दिवस झाल्यानंतर आम्ही नक्कीच एक्सपिरियन्स शेअर करू, कसा आमचा अनुभव होता आणि काय काय गोष्टीं किंवा काय काय संकटांना आम्हाला सामोरं जावं लागलं, फेस करावं लागलं आणि हे एवढे चॅलेंज करून किती यश आलं, नाही आलं, की अजून अजून थोडे प्रयत्न जास्त करायला लागतील, या सगळ्या गोष्टी ज्या घडतील त्या नक्कीच शेअर करू. सो भेटू पुन्हा एकदा. Bye bye.
Bye.